मित्रांनो, आमचे व्हिडिओ बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. आणि आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.
कसे आहात मित्रांनो? मजेत ना? आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सो मित्रांनो, कोकण पट्ट्यात म्हणाला तर महाशिवरात्रीच्या दिवशी नेरूरची एक मोठी जत्रा असते आणि कुणकेश्वरची एक मोठी जत्रा असते. तर आज आपण जाणार आहोत ते कुणकेश्वरच्या जत्रेला भेट देण्यासाठी आणि आपण आज खास एका छोट्याशा महिंद्रा पिकअप म्हणजे छोट्या टेम्पोमधनं चाललेलो आहोत. तर ही टेम्पोतनं जत्रेला जाण्याची मजा काही औरच असते. आमच्याकडे बाईक्स आहेत, कार आहेत, पण टेम्पोने जाण्याचा आपण प्रिफर केलं या जत्रेसाठी. तर सगळे मित्र मागे बसलेले आहेत. माझ्याबरोबर अनिरुद्ध ड्रायव्हिंग करतो आहे. समीर पोयरेकरचा भाऊ, जो लास्ट व्लॉगमध्ये समीर पोयरेकर होता, तो पण देखील आपल्या बरोबर येतोय. तर ते सगळे मित्र मागे बसलेले आहेत आणि आम्ही पुढे बसलेलो आहोत. तर आपण जाऊया की या कुणकेश्वरच्या जत्रेत काय काय मजा करायला मिळते ते आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत ते मंदिराच्या मेन भागामध्ये. माझ्या मागे बघू शकतात की भक्तगणांसाठी इथे लाईन आहे आणि व्यवस्थित लाईनची सोय या ठिकाणी केलेली आहे. तुम्ही लाईनीत जर उभे राहाल तर 1 ते 2 तासात तुम्हाला इथे व्यवस्थित दर्शन मिळू शकते.
आता माझ्या मागची जी गर्दी बघताय ही गर्दी आहे देवगड बस स्टॉप आहे, म्हणजे जिथे ST depot त्यांनी बनवलेला आहे त्या ST डेपोकडे जाण्याचा जो हा रस्ता आहे. आणि या ठिकाणी व्यापारी बरेचसे आपला जो धंदा आहे ते घेऊन आलेले आहेत. तर ह्या साईडला आपण जाणार आहोत आणि इथे बघणार आहोत की काय ती मजा आहे आणि जत्रेची कशी खरेदी लोकांकडनं केली जाते आणि कशी दुकानं थाटली जातात. काय घेतलास? चांदेकर स्वीट. तू काय घेतला? बॅट दाखव. आता आपण बरोबर तिठ्यावर उभे आहोत. माझ्या मागच्या बाजूला जो रस्ता जातो तो देवगडला जातो, हा रस्ता जातो मालवणला आणि हा इकडचा रस्ता जातो हा पुन्हा देवळाकडे जातो. तर आता आपण देवगडच्या रस्त्याला वर चढणार आहोत आणि हा चढण आहे आणि चढणीवर देखील बरीचशी दुकानं या ठिकाणी थाटलेली आहेत. येतो येतो.
200 नाही, 200.
हरिभाऊ काही वस्तू घेत आहेत. हरिभाऊ आपल्या व्लॉगमध्ये आहेत या वेळेला पण, आणि 400ची वस्तू 200ला मागतायत. आता तो कसा देईल ते त्याचं त्याला माहिती. जर तुम्ही खवय्ये असाल तर इथे बरीचशी हॉटेल्स खाण्यासाठी आहेत. मोठी मोठी हॉटेल्स या ठिकाणी उभारलेली आहेत जिथे तुम्हाला चांगलं चांगलं खायला मिळेल. मित्रांनो आता आपण आलो होतो ST डेपोकडे आणि इथे STची एकदम सुंदर व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. जर तुम्ही कणकवली, कुडाळ, देवगड, मालवण कुठल्याही तालुक्यातनं जर येत असाल तर या कुणकेश्वरच्या जत्रेला येण्यासाठी या ठिकाणी ST service आहे, तर तुम्ही त्याचाही लाभ घेऊ शकता. आणि व्यवस्थित इथे डेपो केलेला आहे. त्याचप्रमाणे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस पहारा पण देखील व्यवस्थित आहे. ॲम्ब्युलन्स इकडे आहे अवेलेबल. त्याचप्रमाणे इथे फायर ब्रिगेडच्या गाड्या देखील कुठे घातपात घडू नये किंवा कुठे ऍक्सिडेंट होऊ नये यासाठी या सगळ्या सोयी सुविधा या कुणकेश्वर मंदिरातर्फे केल्या गेल्या आहेत. पण गर्दीत ब्लॉग करण्याची मजाच वेगळी आहे. सगळेजण तुमच्या चेहऱ्याकडे बघत असतात आणि प्रत्येकाला वाटतं की हा मुलगा करतो काय आहे. कोणाला वाटतं मी पत्रकार आहे, कोणाला वाटतं मी पोलिसांचा माणूस आहे माझ्या हाईट बॉडीकडे बघून. पण अजूनपर्यंत यूट्यूब सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पसरवायला वेळ लागेल, पण या गर्दीत ब्लॉग करायची मजाच काही और आहे. मित्रांनो, या जत्रेमध्ये खाज्याची, खेळण्याची आणि खाण्याची बरीच हॉटेल्स आम्ही दुकानं बघितली, पण या ठिकाणी एक जाणवलं की मसाल्याचे पदार्थ देखील या जत्रेमध्ये भरपूर मिळतात. जर तुम्हाला गरम मसाला जर घ्यायचा असेल तर तो या जत्रेमध्ये मिळू शकतो तुम्हाला आणि त्याची बरीचशी दुकानं या जत्रेमध्ये आहेत. हरिभाऊ काय घेताय?
बॅटरी बॅटरी घेतो बॅटरी.
काय घेता? कितीक मागलं?
मस्त कमी मध्ये.
किती सांगलं किती तुका?
800 रुपये.
आणि तू मागलं किती?
800 नाही, 850. आम्ही 150 मागलो.
200 मागलं. देता?
बघूया आता ते काय त्यांच्यावर आहे.
तर जत्रेत एक खूप सुंदर अरेंजमेंट आहे की प्रत्येक दुकानासाठी वेगवेगळी जागा केलेली आहे. खेळण्यांची दुकानं आहेत ती वेगळ्या जागेवर आहेत, कपड्यांची दुकानं वेगळ्या जागेवर आहेत आणि अम्युजमेंट पार्क त्यांनी बनवलं आहे त्याच्यासाठी एक वेगळी सेपरेट जागा आहे. तर हे एक वैशिष्ट्य आहे या जत्रेचं. मित्रांनो, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी इथे बरेचसे अम्युजमेंट पार्कमध्ये गोष्टी आहेत. टोरा टोरा आहे, मोठा आकाश पाळणा आहे, मोत का कुवा आहे, तो इथे देखील तुम्ही खूप मजा करू शकता. कितीला घेतलं रे? 30ला.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे ती कोयती बघायला. कोयती, तवे, जर तुम्हाला लोखंडी वस्तू जर घ्यायची असतील तर या ठिकाणी एक वेगळी दुकानं लागलेली आहेत, तर ती त्या दुकानाला भेट द्यायला आता आपण जाणार आहोत. काय घेतास रे? काय घेतलं?
पिपळो पिपळो पिपळो
पिपळो म्हणजे
ते बांधा तोडायचो.
दाखव कुठे ते दाखव, पिपळो दाखव. ह्याला म्हणतात पिपळो. झाडावर आलेली बांधी तोडायला वापरतात. ह्याला काठी लावावी लागते. कसं दिलंय?
70 रुपये, 80 रुपये.
ती खेळण्यांची, खाज्याची दुकानं पाहिली, कोयत्याची, लोखंडी वस्तूंची दुकानं पाहिली. आता आपण बघणार आहोत ते फळांची दुकानं. फळांच्या दुकानासाठी देखील वेगळा स्टॉल या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. अरे काय घेतलं?
कळिंग
किती दिले
100ला.
हे वालं? मला माहिती असेल की हे मंदिर समुद्र किनाऱ्याला लागून आहे. मंदिराचा एक स्पेशल व्लॉग आपण बनवणार आहोत, ज्याच्यामुळे मंदिराचा आतील परिसर कसा असेल हे तुम्हाला दाखवता येईल. जत्रेच्या निमित्तानं तिथे भरपूर गर्दी असल्यामुळे वर काही आपल्याला मंदिरात जाता आलं नाही, पण मंदिराचा नक्कीच आपण नवीन व्लॉग बनवू. मित्रांनो, ही जत्रेची मजा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच मी विविध जत्रांचे देखील व्लॉग बनवत जाईल. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.